नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग दोन. अदिती घरी आली. आई तिची वाट पाहत बसली होती. अदितीचा उतरलेला चेहरा पाहून आईने ओळखलं होतं की नक्कीच काहीतरी झालं आहे. अदू, काय झालं? तुझा चेहरा का उतरला आहे? आजचा दिवस कसा होता? आईने विचारलं. ठीक होता. मला उशीर झाला होता म्हणून बाबांनी मला क्लास बाहेर थांबवलं होतं, अदितीने बारीक चेहरा करत सांगितलं. हे देवा, तुझे बाबा पण ना. थांब, येऊ दे त्यांना, मी त्यांच्यासोबत बोलते. तू फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी खायला बनवते, आई तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत म्हणाली आणि अदिती आतमध्ये गेली. आईला तिचं शांत राहणं आवडत नव्हतं. बाकी मुलींसारखं आपल्या मुलीने हसत खेळत राहावं असं तिला वाटत होतं. ती विचार करतच किचनमध्ये गेली. काही वेळाने अदिती खाली आली. आईने तिला चहा नाश्ता दिला. खाऊन झाल्यानंतर अदिती आपल्या फुलांच्या छोट्या गार्डनमध्ये बसली. तिथे एक प्रकारची शांतता होती. तिच्या मनाची मरगळ आणि थकवा नाहीसा झाला होता. फुलांचा मंद सुवास घेत ती तिथेच पुस्तक वाचत बसली होती. संध्याकाळी बाबा घरी आले आणि सोफ्यावर बसले. आईने त्यांना पाणी आणून दिलं. त्यांची नजर अदितीवर गेली, जी पुस्तक घेऊन बसली होती. अदू, कसं होतं कॉलेज? तुला आवडलं ना? आणि आजचा दिवस कसा होता? प्रोफेसर यांनी हसत विचारलं. तुम्ही पण ना, माझ्या मुलीला वर्गाबाहेर थांबवलं आणि पुन्हा विचारत आहात की आजचा दिवस कसा होता, आई रागात म्हणाली. यात माझी काय चूक? तीच उशिरा आली होती. बाकी मुलांना जी शिक्षा होते ती अदितीवर पण लागू होणार. नाहीतर स्टुडंट विचार करतील की मी माझ्या मुलीला स्पेशल ट्रीट करतो, प्रोफेसर म्हणाले. राहू द्या तुमचं, बिचारीची बस लेट झाली होती, त्यात तिची काय चूक, आई म्हणाली.
पंचवीस वर्षात माझी बस कधीच उशिरा आली नाही, प्रोफेसर म्हणाले आणि आई चिडून आत गेली. बाबा उठले आणि अदितीच्या जवळ गेले आणि तिच्या शेजारी खुर्चीवर बसले. ए अदुबाळ, कॉलेजमध्ये मी तुझा प्रोफेसर आहे म्हणून तसा वागलो, परंतु घरी मी तुझा बाबा आहे. तू माझ्यावर रागवू शकते, प्रोफेसर म्हणाले. नाही बाबा, मी तुमच्यावर नाही रागवले, खरंच, अदिती म्हणाली. मला माहीत आहे, माझी अदू खूप समजदार आहे. आणि एक गोष्ट सांगायची विसरलो. सुमन, सुमन, बाहेर ये. त्यांच्या आवाजाने आई बाहेर आली. काय ओ, काय झालं? आईने विचारलं. तुमच्या दोघींना एक न्यूज द्यायची होती. यावर्षी मी रिटायर होत आहे. आजच लेटर आलं आहे, प्रोफेसर म्हणाले. काय? अहो, पण इतक्या लवकर म्हणजे? आईची काळजी त्यांना समजत होती, परंतु त्यांनी तिला शांत राहण्याचा इशारा केला. पण बाबा, इतक्या लवकर का? तुम्ही मॅनेजमेंटसोबत बोलून पहा ना. मिस्टर राठोड तुम्हाला खूप मानतात. तुम्ही मला टीचर म्हणून हवे आहात, अदिती म्हणाली. Rule is rule. आणि असेही आज ना उद्या हा दिवस येणारच होता ना, असे बोलून प्रोफेसर आतमध्ये गेले. त्यांचा उतरलेला चेहरा आईने ताडला होता. त्यांना आपल्या नवऱ्याची अवस्था समजत होती. रात्रीचं जेवण झालं. अदिती आपल्या रूममध्ये गेली. आईने किचनची कामं उरकली. ती रूममध्ये जाणार तितक्यात तिची नजर सोफ्यावर बसलेल्या प्रोफेसर देसाईवर गेली. ते कुठल्या तरी गहन विचारात हरवले होते. आई त्यांच्या जवळ बसली. कसला विचार करत आहात? आईने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. दिवस किती लवकर गेले ना सुमन. इतक्या लवकर रिटायरमेंट येईल असं वाटलं नव्हतं. अजून अदितीचं शिक्षण बाकी आहे. तिचं लग्न करायचं आहे, प्रोफेसर देसाई म्हणाले. तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. आणि असेही अदू खूप समजदार आहे. आजपर्यंत कधीही कोणताही हट्ट केला नाही, सुमन म्हणाली.
तुझं बरोबर आहे. अधूच्या कॉलेजसाठी मी लोन काढलं होतं. त्यात प्रायव्हेट कॉलेज असल्यामुळे मला पेन्शन मिळणार नाही. जे पैसे आहे त्यात आपलं म्हातारपण निघेल. परंतु अधूचं काय? प्रोफेसर देसाई म्हणाले. अहो, पैशाचा प्रश्न आहे ना. गावी आपली जमीन आहे, आपण ती विकून टाकूयात, म्हणजे सर्व प्रश्न आपोआप सुटतील. आपलं लोन पण क्लिअर होईल आणि अधूचं लग्नही होईल. राहिलेले पैसे आपल्या नावावर बँकेत जमा करता येईल, म्हणजे आपली म्हातारपणाची सोय होईल, सुमन म्हणाली. तुझं बरोबर आहे, परंतु त्या जागेवर माझा चुलत भाऊ हक्क दाखवत आहे. त्यासाठी कोर्ट कचेरी करावी लागेल. त्यासाठी पैसे कुठून येतील? प्रोफेसर म्हणाले. आत्तापर्यंत तुम्ही किती वकील घडवले आहेत, त्यातील एखाद्या वकिलांचा सल्ला घ्या, सुमनने सांगितलं. प्रोफेसर एकटक तिला पाहत होते. असे काय पाहत आहात? मी काही चुकीचं म्हणाले का? सुमनने विचारलं. मला माहीत नव्हतं की माझी बायको इतकी हुशार आहे. आज समजलं की आई बाबांनी तुला माझ्यासाठी पसंत का केलं. सुमन, तुझी साथ आहे म्हणून हा प्रपंच उभा आहे. मी कितीही शिकलेला असलो तरी वेळेला तुझा सल्ला उपयोगी पडतो, प्रोफेसर म्हणाले. पुरे आता, असेही नवऱ्याचा एक तरी गुण नको बायकोने घ्यायला. आता चला, उशीर होत आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, सुमन म्हणाली. दोघे आपल्या रूममध्ये गेले, परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की किचनमध्ये पाणी घेण्यासाठी आलेल्या अदितीने दोघांचं संभाषण ऐकलं होतं. तिला खूप वाईट वाटत होतं. तिच्यामुळे बाबांना त्रास झाला होता. अदिती आपल्या रूममध्ये गेली. आज अदिती लवकर उठली. स्वतःचं आवरून ती आईला मदत करण्यासाठी किचनमध्ये आली. गुड मॉर्निंग आई, बाबा गेले का? अदितीने विचारलं. सकाळी सातला निघायचं आणि म्हणायचं की मला कधीच उशीर होत नाही. आता वेळेच्या एक तास आधी गेल्यानंतर कसा उशीर होईल? आई म्हणाली आणि अदिती हसली.
नेहमी अशीच हसत राहा. ते काम सोड आणि तुझी तयारी करायला घे, आईने सांगितलं. अदितीने नाश्ता केला आणि टिफिन घेऊन निघाली. ती कालच्यासारखीच बस स्टॉपवर उभी होती. नकळत तिची नजर त्याला शोधत होती. तितक्यात बस आली आणि ती बसमध्ये बसून निघाली. आज गर्दी कमी होती म्हणून तिला बसायला सीट मिळाली होती. आज तो दिसला नव्हता म्हणून ती मनातून हिरमुसली होती. आपल्याला असं का होत आहे हेच तिला समजत नव्हतं. बस स्टॉप आल्यानंतर अदिती उतरली आणि गेटच्या दिशेने चालत राहिली. जाताना तिची नजर आजूबाजूला फिरत होती. आज ती अर्धा तास लवकर आली होती. समोर मुलांचा घोळका होता. त्यांनी तिला आवाज दिला. तीन चार मुलं कट्ट्यावर बसली होती. हे you come, एका मुलाने तिला बोटाच्या इशाऱ्याने बोलवलं. अदिती घाबरली आणि त्यांच्यासमोर उभी राहिली. फर्स्ट इयर? एका मुलाने विचारलं. हो, अदितीने सांगितलं. तो मुलगा तिला निहाळत होता. पिवळ्या कलरचा चुडीदार आणि त्यावर ओढणी, लांब केसांची एक साईड वेणी, खांद्यावर बॅग सावरत ती उभी होती. आम्ही तुझे सिनियर आहोत आणि या कॉलेजचा एक रूल आहे. न्यू कमर स्टुडंट एक गाणं गाऊन दाखवतो. हो ना समीर? त्यातला एक मुलगा म्हणाला. हां, मॉन्टी बरोबर बोलत आहे. फर्स्ट इयरला असताना आम्ही पण म्हणालो होतो की लवकर स्टार्ट कर, आमच्याजवळ वेळ नाही, समीर म्हणाला. मला गाणं गाता येत नाही, मला जाऊ द्या, अदिती घाबरली होती. तिला माहीत नव्हतं की ही मुलं तिची रॅगिंग करत होते. हे बघ, लवकर म्हणायचं, नाहीतर आम्ही तुला क्लासमध्ये जाऊ देणार नाही. कॉलेज संपेपर्यंत याच ठिकाणी उभं राहायचं, समजलं? समीर म्हणाला. अदितीचे डोळे पाणावले होते. ही गोष्ट बाबांना सांगितली तर त्यांना टेन्शन येईल. आधीच ते टेन्स होते, म्हणून अदिती रडायला लागली होती. ती मुलं तिला पाहून हसत होती. तितक्यात एक आवाज आला.
काय चाललं आहे? एक धारदार आवाज तिच्या कानावर पडला. सर्वांनी त्या दिशेला वळून पाहिलं. अदितीच्या काळजाचा ठोका चुकला. तो कालचा बसमध्ये भेटलेला मुलगा तिच्या समोर उभा होता. ते आम्ही काही नाही सर, असंच. मॉन्टी मेलो, चल समीर, मॉन्टी घाबरत म्हणाला. तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का? पुन्हा ज्युनियरला त्रास दिला तर विसरू नका, तुमचं सिनियर मी आहे, समजलं? तो मुलगा म्हणाला. येस बॉस, समजलं हा, पुन्हा अशी चूक होणार नाही, असे म्हणून ती मुलं पळून गेली. त्याने अदितीकडे पाहिलं. तिचे पाणवलेले डोळे पाहून त्याला वाईट वाटत होतं. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं. काही वेळासाठी दोघांची नजरानजर झाली. तिची नजर त्याला बेचैन करत होती. तो काहीही न बोलता निघून गेला. कोण असेल हा? सर्वजण त्याला का घाबरत होते? अदिती विचार करतच क्लासमध्ये गेली. ती क्लासमध्ये गेली तर नताशा तिच्या आधी आली होती. तिने हात केला. अदिती तिच्या शेजारी बसली. मला वाटलं की तू आजही क्लासच्या बाहेर थांबते की काय, नताशा म्हणाली आणि अदिती हसली. आज मी लवकर आली होती. काही मुलं मला. अदिती काही सांगणार तसे प्रोफेसर देसाई क्लासरूममध्ये आले आणि सर्व स्टुडंट उभे राहिले. Please sit down. त्यांनी एकदा अदितीकडे पाहिलं. आज ती वेळेत आली होती. सरांनी शिकवायला सुरुवात केली. नताशाच्या मोबाईलची मेसेज टोन व्हायब्रेट झाली. ती बेंचच्या खाली मोबाईल लपवून चॅटिंग करत होती. अदितीचं तिच्यावर लक्ष गेलं. फोन ठेव, सरांनी पाहिलं तर ओरडतील, अदिती हळूच म्हणाली. चिल यार, एकच मिनिट. नताशाने इग्नोर केलं आणि सरांचं लक्ष तिच्यावर गेलं. मिस नताशा, लक्ष कुठे तुमचं? प्रोफेसर ओरडले आणि तिने मान वर केली. हा, तुम्हीच. तो मोबाईल माझ्याजवळ द्या, तेही आत्ताच्या आत्ता, प्रोफेसर ओरडले. नाही सर, कुठे काय, माझ्याजवळ मोबाईल नाही, नताशाने सांगितलं. अदितीने तिचा मोबाईल आपल्या बॅगेत टाकला. सर तिच्या जवळ आले. अदितीला तिची बॅग चेक करायला सांगितली, परंतु मोबाईल सापडला नाही म्हणून त्यांनी शिकवायला सुरुवात केली. तसा नताशाने सुटकेचा श्वास घेतला. सर गेल्यानंतर नताशाने अदितीला मिठी मारली.
Thank you so much यार, तू खरंच खूप क्यूट आहे. आता जर मोबाईल सापडला असता तर तो नेक्स्ट इयर मिळाला असता. आजपासून तू माझी बेस्ट फ्रेंड आहे. नताशा खुश झाली होती. अगं बास बास, किती वेळा thank you बोलणार आहे? आपण फ्रेंड्स आहोत ना, मग no sorry no thanks, Aditi म्हणाली. दुसऱ्या लेक्चरला सुरुवात झाली होती. लंच ब्रेकमध्ये दोघी कॅन्टीनमध्ये आल्या होत्या. तू काय घेणार? नताशाने विचारलं. मी टिफिन आणला आहे, तू पण घे ना, आपल्या दोघींना पुरेल इतकं आहे, अदिती म्हणाली. ओ सो स्वीट, तुला कॉफी चालेल? नताशाने विचारलं. नाही, मी चहा घेते, अदिती म्हणाली. ओके. नताशाने कॉफी आणि चहाची ऑर्डर दिली. दोघी गप्पा मारत जेवण करत होत्या. अदितीला नताशा आवडली होती. कॉलेजमध्ये तीच एक अशी होती जी अदितीची मैत्रीण झाली होती. तिचं लक्ष सहज समोर गेलं तर सकाळी भेटलेला मुलगा आपल्या मित्रांसोबत चहा पित होता. त्याने तिच्याकडे पाहिलं आणि तिने नजर झुकवली. ए, काय झालं? अशी शांत का झालीस? नताशाने विचारलं. काही नाही ग, सकाळी काही मुलं मला त्रास देत होती, तेव्हा त्या मुलाने मला वाचवलं होतं. मी त्याला thank you पण बोलली नाही, अदिती म्हणाली. नताशाने वळून पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर मोठीवाली स्माईल आली. हाय अजिंक्य, कसा आहेस? नताशाने त्याला हात केला. तसा तो त्यांच्या टेबलजवळ आला. मी ठीक आहे, जस्ट निघणार होतो, अजिंक्य अदितीकडे पाहत म्हणाला. मीट माय फ्रेंड अदिती. आणि अदी हा अजिंक्य माने, आपल्या कॉलेजचा लीडर. स्टुडंटचे सर्व प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करतो. दरवर्षी स्टुडंट यालाच निवडून देतात, नताशाने सांगितलं. Hello Aditi. Hi, nice to meet you, Ajinkya म्हणाला. चल मी निघतो, मला काम आहे. अजिंक्य मित्रांसोबत निघाला. जाताना त्याने गॉगल घातला व एका हाताने केस मागे घेतले. अदिती तर त्याला पाहतच राहिली होती. अजिंक्य आणि रमेश बाहेर आले. अजिंक्यचा खुललेला चेहरा रमेशने ताडला होता. क्या बात है अजिंक्य माने, आज चेहरा खुलला आहे. त्या मुलीच्या प्रेमात पडला की काय? रमेशने विचारलं. असं काही नाही, तू उगाच काहीतरी बोलू नको. मी तर तिला ओळखत सुद्धा नाही, अजिंक्य म्हणाला.
ओळख करायला किती वेळ लागतो? आणि असंही ती तुझ्या टाईपची आहे. नाहीतर आजपर्यंत मुलींकडे नजर वर करून न पाहणारा अजिंक्य अर्धा चहा सोडून धावत जाताना मी पाहिला नाही. रमेश हसत म्हणाला. तुझं डोकं खराब झालं आहे. तुझ्यासोबत राहिलो तर माझं पण होईल. बाय. असे बोलून अजिंक्य निघाला. परंतु त्याच्या डोक्यात अदितीचे विचार येत होते. अदिती किती गोड नाव आहे, तो स्वतःशी म्हणाला आणि लेक्चरसाठी गेला. क्रमश पुढील भागामध्ये आणखी एका हिरोची एंट्री होणार आहे. तोपर्यंत ऐकत रहा आणि कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.